दीनदयाळच्या कार्यस्थळावर रामनवमी व गणपती मंदिरांचा वर्धापन दिनानिमित्त धार्मिक कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्राचे माजी ज्येष्ठ मंत्री माननीय डॉक्टर अण्णासाहेब डांगे आप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या येथील दीनदयाळ मागासवर्गीय सहकारी सूतगिरणी लिमिटेड इस्लामपूरच्या कार्यस्थळावर रामनवमी व कार्यस्थळावरील गणेश मंदिरांचा एकोणीसावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. सूतगिरणीचे संचालक श्री सुमंत महाजन व सौ सुखदा महाजन यांच्या शुभहस्ते गणेश मंदिरात विधिवत पूजा, अभिषेक व आरती संपन्न झाली. या निमित्ताने रामरक्षा मंत्राचं पठण करण्यात आलं व पुष्पवृष्टी करण्यात आली. सूतगिरणीच्या कार्यस्थळावर आयोजित कार्यक्रमास महाराष्ट्र भूषण शिक्षण महर्षी माजी ज्येष्ठ मंत्री माननीय डॉक्टर अण्णासाहेब डांगे आप्पा, किसान उद्योग समूहाचे अध्यक्ष माजी नगरसेवक श्री अशोकराव देसाई, सौ हिराताई मुसाई, दीपक अडसूळ, सुमित चंद्रकांत पाटील, सचिन देसाई यांच्यासह general manager Shri Vinod Deshmukh, finance manager Shri Rajendra Mirje, engineering manager Shri S I Maitri, उत्पादन manager Shri G G Patki, Shri Anandrao Mitari, maintenance manager Shri Hari Kumbhar, Javed Pathan, Rajendra Khot, Shashank Raut यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक श्री बजरंग कदम यांनी केलं. कार्यक्रमाचं संयोजन लेबर ऑफिसर आदित्य यादव, संजय कुशिरे, प्रशांत जाधव, विजय कवठेकर, सुरेश पाटील यांनी केलं.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.